तर तुम्हालाही काहीतरी कुरकुरीत गरमागरम असं काहीतरी खाण्याचं मन होतं तर ही मूग डाळीची भजी एकदा बनवून बघा, खूप टेस्टी लागते, बनवायलाही सोपी आहे आणि घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच आपण बनवणार आहोत. आणि यासाठी आपण एक सिक्रेट मसाला बनवणार आहोत ज्यामुळे ही भजी खूप टेस्टी लागते. बघू शकता एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी ही भजी आहे. त्यासाठी आपण कुठलाही बेकिंग सोडा वगैरे वापरणार नाही आहोत. तर कशी बनवायची ते पाहूया. चला तर झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण आधी यासाठी लागणारा मसाला आहे तो बनवून घेणार आहोत. यामुळे भजी ना खरंच खूप टेस्टी लागते आणि हा मसाला तुम्ही बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. कुठल्याही भजीमध्ये घातलात तर भजीची टेस्ट दुप्पट होते. तर त्यासाठी काय करायचं, एक मिक्सर जार घ्यायचं आहे, त्यामध्ये घेणार आहोत दोन चमचे धणे आणि सोबतच दोन चमचे आपण घेणार आहोत बडीशेप, हिरवी बडीशेप घ्यायची आहे आणि एक चमचा आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे. या पद्धतीने घालून बघा, काळी मिरी वगैरे खूप टेस्टी भजी लागते. आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं, एकदम पा पावडर नाही करायची, थोडीशी जाडसर असलं पाहिजे, म्हणजे मध्ये मध्ये अशी बडीशेप धण्याची अशी दा दाणेदार पण राहायला पाहिजे, इतपत आपल्याला असं हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरी चालेल. तर असं आपण पटकन काम करतो त्यामुळे मिक्सर जारमध्ये मी घालून पटकन वाटून घेतलेलं. आता ही पावडर आपण काढून ठेवू. आणि काय करायचं आहे, मुगाची डाळ घेतलेली, तर इथे मी ना हिरवी सालासहित मुगाची डाळ घेतलेली आहे, किंवा तुम्ही पिवळी मुगाची डाळ ही घेऊ शकता. ती पाण्यामध्ये सात ते आठ तास भिजत ठेवायची किंवा कप कमीत कमी पाच सहा तास भिजत ठेवा आणि पाणी काढून चाळणीवरती ठेवा, म्हणजे यातलं पूर्ण पाणी निघून जाईल, कारण आपल्याला अजिबात पाणी नको आहे. आता ही डाळ मिक्सर जारमध्ये घेतल्यानंतर यामध्ये मी घालते हिरव्या मिरच्या, तर दोन हिरव्या मिरच्या घालते. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर ही मिरची खूप तिखट आहे म्हणून मी दोनच घातलेले आहेत. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा मी घेतलेला आहे, बारीक चिरूनच घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं वाटायला सोपं पडतं. तर एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता यामध्ये पाणी न घालता मिक्सरने असं मध्ये मध्ये वर खाली करत आपण हे जाडसर असं वाटायचं, एकदम पातळ करायचं, पावडर पेस्ट करायची नाही. बघू शकता मध्ये मध्ये डाळ दिसते, इतपत आपण हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. तरी बघू शकता मध्ये मध्ये डाळ राहिलेली असं मी वाटून घेतलेलं आहे. बंद चालू बंद चालू करून असं आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. आणि बघू शकता एकदम घट्ट आहे, अजिबात पाणी नाही यामध्ये, असंच आपल्याला मिश्रण हे हवं आहे. आता हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
आता हे मिश्रण आपल्याला थोडा वेळ पाच मिनटं चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे काय होतं हे मिश्रण हलकं होतं, यामध्ये हवा भरली जाते आणि जेव्हा आपण भजी पकोडे जे बनवतो ना त्यातून सॉफ्ट असे जाळीदार आणि बाहेरून कुरकुरीत होतात, कारण यामध्ये आपण बेकिंग सोडा वापरणार नाही आहोत, त्यामुळे ही पद्धत क स्टेप करणं खूप गरजेचं आहे. पाच मिनटं फेटून घ्या. बघा मिश्रण फेटून घेतल्यामुळे ह्याचा कलरही लाईट झालेला आहे आणि चांगलं असं फुललेलं आहे. तर मिक्स करणे किंवा चमच्याने ज्याने तुम्हाला सोपं पडेल हातानेही फेटू शकता. तर ही डाळ चांगली फेटून झालेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, मी इथे ना एक बटाटा घेतलेला आहे किसून, बटाटा बारीक चाळणीने किसून घेतलेला आहे आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये जो स्टार्च असतो ना तो निघून जातो. आणि घट्ट पिळून घ्यायचा आहे, पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, पाणी अजिबात ठेवलं नाही पाहिजे. बघा हाताने दाबून दाबून यातलं सर्व पाणी जे आहे मी काढून टाकलेलं आहे. आणि हे असा बटाट्याचा किस आपण घालणार आहोत या डाळीमध्ये. या पद्धतीने तुम्ही भजी बनवून बघा, खूप छान लागते आणि टेस्टी भजी आपली तयार होते. आता कां बटाटा घातल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदाही बारीक चिरून घेतला आहे, बारीक चिरून घेऊ शकता किंवा लांबट चिरून घेऊ शकता. थोडीशी घालायची कोथिंबीर आणि डायजेशनचा त्रास होऊ नये म्हणून मी पाव चमचा हिंग घातलेला आहे, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, कारण हिरवी मिरचीही घातलेली आहे ना. आणि आपण जो मसाला वा बनवून घेतला होता तो सर्व घालून घेते. एका टायमाच्या भजी एवढाच मी मसाला बनवून घेतला होता. आणि इथे आता ना मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घालते. आता कसुरी मेथी माझ्याकडे होती म्हणून मी घालते, किंवा ताजी मेथी असेल ती घालू शकता, पालक घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. चवीनुसार घालूया मीठ. आणि आता याला बाइंडिंग व्हायला पाहिजे ना, त्यामुळे मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर मग तुम्ही याऐवजी बेसन घालू शकता दोन चमचे. त्यामुळे काय होते तर छान बाइंडिंग पण येते आणि टेस्ट भजीला खूप छान लागते. आणि हलक्या हाताने हे सर्व साहित्य मिक्स करायचे. आता तुम्ही म्हणाल की हे कधी मिश्रण करायचं, तेल तापत ठेवायचं आणि लगेच हे सर्व साहित्य यामध्ये मिक्स करायचं आहे, डाळ वगैरे वाटून घ्यायची. आणि तुम्ही जर ही डाळ वाटून ठेवली आणि न त्यामध्ये कांदा वगैरे सगळं घालून ठेवलात आणि बोलाल नंतर भजी बनवेन तर नाही, कारण याला ना लगेचच पाणी सुटतं, मग मिश्रण पातळ झालं ना का भजीला टेस्ट येणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल तेव्हाच तुम्ही हे स्टेप करायला घ्या. डाळ वाटायची पटापट, यामध्ये बाकीचं साहित्य मिक्स करायचं आणि गरम गरम पकोडे तळायला घ्यायचे. आता हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि काय करायचं आहे, तेल किंवा पाण्याचा हात लावून घ्या. गोल गोल असं आपण याचे पकोडे बनवणार आहोत. गोल किंवा तुम्हाला जसं पटकन जमेल तसे तुम्ही याचे पकोडे बनवून घेऊ शकता आणि जास्त मोठेही बनवायचे नाही आहेत.
मध्यम आकाराचे बनवायचे, कारण काय होतं नाहीतर मग आतून कच्चे राहतील, बाहेरून कुरकुरीत होतील. त्यामुळे छोटे छोटे असे बॉल बनवायचे आणि मीडियम फ्लेमवरती मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आणि जास्त वेळही लागत नाही, हाताला तेल किंवा पाणी लावून घेतलात ना पटकन गोळा होतो. त्यामुळे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही याचे पकोडे बनवून तुम्ही तळू शकता. आता एका साईडने हलकेसे तळले गेलेले आहेत, पलटून आपण दुसऱ्या साईडनेही तळून घेऊया. खूप छान लागतात. त्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपल्या पकोड्यांचा कलर बघू शकता, खूप सुंदर आलेला आहे. यामध्ये जी कसुरी मेथी घातली ना त्याचा सुगंध एवढा सुटला आहे आणि टेस्टला खूपच भारी लागतात हे पकोडे. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम हे पकोडे कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर इथे मी चटणीबरोबर सर्व केलेले आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट स्पॉन्जी असे हे बिना बेकिंग सोडा वापरता. तर ही स्टेप तुम्हाला पद्धत कशी वाटली तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. होऊ शकता किती बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट झालेले आहे आणि जबरदस्त टेस्टी आणि पौष्टिकही आहेत, कारण आपण हे मूग डाळीपासून बनवलेले आहेत.